सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल बकासुर. आत्ता बकासूरचा तुम्ही बघितलं, आत्ता आज मैदानामध्ये पैरा होता कुमटेकरांचा लाडू आणि नक्कीच आज गट एक चांगल्या पद्धतीनं काढला बकासूरनं, परंतु सेमीला बकासूरचा पराभव झाला. आणि कसं झालं, सगळ्या महाराष्ट्राच्या एक मन दुखावलं गेलं सगळ्या महाराष्ट्राचं. आणि सगळ्या महाराष्ट्राचे काही कमेंट्स काही ठिकाणी येऊ लागले की बकासूर आता पळायचा कमी आला की काय. नक्कीच याचं उत्तर नक्कीच आपण देऊया. बकासूर वारंवार पळतोय, बकासूरला थोडीशी आरामाची गरज आहे. एक 4 ते 5 किंवा आठवड्याच्या जर गॅप न निघाला बकासूर तर बकासूर 100% फायनलमध्ये राहील. कारण की तुम्ही बघितले, बकासूर आपला सगळ्यांचा लाडका बैल आहे आणि तो लाडकाच राहणार, कायम काळजामध्येच राहणार. आणि नक्कीच तुम्ही बघितले, आज बकासूरचा सेमीला पराभव झाला, त्याच्यामुळे आज टॉपच्या गाड्या होत्या. ज्यावेळेस टॉपच्या गाड्यामध्ये बकासूर होतो त्यावेळेस चर्चा होतेच. नक्कीच पायरा बकासूरचा टॉपचा हवा होता आणि नक्कीच बकासूरचा पायरा हा टॉपचाच होता, परंतु शेवटी नशिबावर सुद्धा अवलंबून असताना नक्कीच बकासूरचा आज पराभव जो झालेला आहे तो आता काही लोकांनी सांगितलं फाट्या व्यवस्थित नव्हत्या. आता कसं असतंय, कारणं देऊन उपयोग होत नाही आहे. कारणं आपण प्रत्येक वेळी देतो आपला बकासूरचा पराभव झाल्यानंतर, परंतु ज्याचा बैल पळतो त्याचं नाव होतं आणि नक्कीच आपला बकासूर थोडासा पळायचा कमी आला आहे असं मला तर वाटत नाही आहे. परंतु कारण की तुम्ही बघितलं, पैरा व्यवस्थित बकासूरचा ज्यावेळेस होतो त्यावेळेस बकासूर एक नंबर करतो, गुलाल हा घेतो. परंतु तुम्ही बघितलं बकासूरचा पळ जो आहे तो असं मला तर वाटतंय थोडंसं पायऱ्यामुळे थोडासा कमी आलेला आहे. कारण ज्यावेळेस बैलाचा पैर ज्यावेळेस बैलाला आपल्या बकासूरला बैल पुरतो त्यावेळेस मग निकाल कदाचित वेगळा असतो असं वाटतंय. बकासूरला आरामाची गरज आहे. बकासूर हा एक 10 दिवसाच्या गॅपने किंवा आठवड्याच्या गॅपने जर निघाला तर खूप भारी वाटेल, कारण की सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल आहे तो. ज्यावेळेस बैल जिंकतो त्यावेळेस लोक आनंदित असतात आणि ज्यावेळेस बैल हारतो त्यावेळेस लोक दुःखी असतात. नक्कीच आज बकासूरचा पराभव जो आहे तो झालेला आहे हे मान्य करूया आपण. आणि नक्कीच बकासूरला थोड्याशा आरामाची गरज आहे, बकासूरला गॅपने पळण्याची खूप गरज आहे. एक मामांना एक विनंती करूया आपण की थोडंसं बकासूरला आपल्या एक 7 ते 8 दिवसाच्या गॅपने जर पळवा, कारण बकासूर एक चांगल्या मूडमध्ये येईल, मूड फ्रेशमध्ये असेल आणि मोठ्या पैऱ्यात बकासूर पळावा असं सगळ्यांना वाटते, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. नक्कीच बकासूर कमबॅक करेल, मामा चांगला पैरा करतील आपल्या बकासूरचा. नक्कीच बकासूर शेवटपर्यंत काळजात आहे आणि काळजातच राहील. हरला तरी बकासूर आणि जिंकला तरी बकासूर. धन्यवाद.